आज आपण एकदम सोप्या पद्धतीने उडदाचे वडे बनवणार आहोत. हे वडे तेलात सोडण्याची एकदम वेगळी पद्धत मी या ठिकाणी दाखवलेली आहे. ज्यांना भीती वाटते तेलामध्ये वडे सोडण्याची किंवा गोल येत नाही, वाकडे तिकडे येतात, अशांसाठी अगदी छान पद्धत वापरलेली आहे वडे सोडण्याची. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, म्हणजे तुम्हाला देखील झटपट आणि सोप्या पद्धतीने वडे बनवता येतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी आपण उडदाच्या डाळीचे वडे बनवत आहोत. तर मी एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. ही आता आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे डाळ आणि डाळ भिजण्यासाठी पाणी ठेवलेलं आहे, डाळीमध्ये पाणी टाकलेलं आहे. आता एक झाकण झाकून ही डाळ आपण रात्रभरासाठी भिजत ठेवणार आहोत. सकाळी पाहूया, सकाळ झालेली आहे, डाळ छान या ठिकाणी भिजलेली आहे. जर तुम्हाला सकाळी वडे बनवायचे असतील तर रात्रीच डाळ भिजत घाला, म्हणजे छान डाळ भिजते. रात्रभर डाळ छान भिजलेली आहे. आता आपण ही डाळ मिक्सरला दळून घेणार आहोत. तर या ठिकाणी डाळ पुन्हा धुण्याची गरज नाही, फक्त पाण्यातनं डाळ या ठिकाणी आपल्याला काढून घ्यायची आहे. आता मी छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ फिरवत आहे दोन बॅचमध्ये. थोडी थोडीच दळायची, म्हणजे ती छान दळली जाते. आता या ठिकाणी वड्यांना छान चव येण्यासाठी हिरव्या मिरच्या, अद्रक आणि जिरं घेतलेलं आहे. तर एक मोठा चमचा जिरं, एक इंच अद्रक आणि चार ते पाच मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या मिरच्या खूप तिखट नाहीत म्हणून मी एवढ्या घेतलेल्या आहेत. आणि थोडंसं आता आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत आणि हे बिना पाण्याचं आपल्याला मिक्सरला छान बारीक दळून घ्यायचं आहे. तर आता दळून घेऊया. पहिली बॅच या ठिकाणी डाळीची दळून झालेली आहे, एका वाटीमध्ये काढून घेऊ. सर्व हिरव्या मिरच्या, जिरं आणि अद्रक मी एकाच याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता फक्त दुसऱ्यांदा आपण ज्या वेळेला दळू ती फक्त आपल्याला डाळच दळायची आहे. नंतर आपण याच्यामध्ये ती व्यवस्थित मिक्स करून देऊ. तर या ठिकाणी पुन्हा जी उरलेली डाळ आहे ती सगळी आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि ही आपल्याला बिना पाण्याचीच दळून घ्यायची आहे. याच्यामध्ये काहीही टाकलेलं नाही, कारण की पहिल्या याच्यामध्ये सगळं आपण टाकलेलं आहे. आता ही जी दळून घेतलेली दुसरी डाळ आहे ती आता आपण पहिल्या डाळीमध्ये मिक्स करून घेऊया आणि दोन्ही डाळी दोन्ही डाळींचं जे मिश्रण आहे ते छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. जवळजवळ सात ते आठ मिनिट आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही जास्त फेटाल तितके वडे जे आहेत ते मस्त फुलतात आणि छान खुसखुशीत होतात, आतनं हलके होतात आणि चवीला देखील खूप छान लागतात.
तर मस्त या ठिकाणी आपल्याला हे जे सारण आहे वड्यांचं ते छान फेटून घ्यायचं आहे. एकाच डायरेक्शनने या ठिकाणी फेटायचं. फेटल्यामुळे याच्यामध्ये हवा भरली जाते, पीठ हलकं होतं आणि वडे फुलायला देखील मदत होते. पीठ फेटून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये अजून छान चव येण्यासाठी मी कढीपत्त्याची दहा ते बारा पानं घेतलेली आहेत. ती आता आपल्याला अशा पद्धतीने हाताने तोडून घ्यायची आहेत. तर थोडे बारीक तोडून घेऊया आणि किंचितसं मला मीठ कमी वाटलं म्हणून थोडंसं मी या ठिकाणी मीठ देखील टाकून घेतलेलं आहे. आणि आता आपण चमच्याने पुन्हा हे एकत्र करून घेणार आहोत. एकाच डायरेक्शनने पुन्हा आणखी मिनिटभर परतून घेणार आहोत, सॉरी फेटून घेणार आहोत. तर या ठिकाणी वड्यांचं जे सारण आहे, डाळ जी आहे ती छान फेटून तयार झालेली आहे. आता आपण वडे बनवायला सुरुवात करूया. हाताने ज्यांना वडे पाडाय वडे बनवायची सवय नसते किंवा चटका लागायची भीती वाटते किंवा गोल आकार येत नाही अशांसाठी अगदी सोपी पद्धत आहे. एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं, जो झाऱ्या आहे तो पाण्यात बुडवायचा, पाण्यातनं काढायचा आणि थोडं तेल लावून घ्यायचं आणि आपला हात देखील पाण्यामध्ये बुडवून ओला करायचा आणि पीठ घ्यायचं, छान गोळा घ्यायचा एक. जेवढा तुम्हाला वडा मोठा पाहिजे असेल तर मोठं पीठ, थोडं जास्त पीठ घ्या आणि वरून थोडंसं प्लेन करायचं आणि मध्ये आपल्याला एक छिद्र करून घ्यायचं आहे बोटाच्या साहाय्याने. छिद्र करताना देखील बोट पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा आणि म्हणजे हाताला आणि बोटाला पीठ चिपकत नाही आणि लवकर वडा या ठिकाणी आपला तयार होतो. आता बघा, झाऱ्यावर वडा तयार करून घेतलेला आहे. तेल छान एका साईडला गरम करून घेतलेलं आहे. गरम तेल करून घ्यायचं आणि आता आपण वडा तेलामध्ये सोडणार आहोत. अगदी अलगदपणे आणि झटपट वरा वडा झाऱ्यातनं बाजूला होतो. बघा, आता दुसरा वडा देखील तयार करताना झाऱ्या जो आहे तो पाण्यात बुडवायचा, थोडंसं तेल लावायचं किंवा नाही लावलं तरी चालेल आणि वडा तयार करून घ्यायचा आणि अशा पद्धतीने झाऱ्याने तेलामध्ये सोडायचा आहे. प्रत्येक वड्याला पाण्यातनं झारा काढायचा आहे आणि अशा पद्धतीने कढईला ठोकून देखील तुम्ही अलगदपणे तेलामध्ये वडा सोडू शकतात. तर तीन वडे या ठिकाणी तयार करून घेतलेले आहेत. तेलामध्ये आता हे छान दोन्ही बाजूंनी छान असा गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. हळूहळू बघा, वडा छान फुललेला आहे, अगदी मस्त फुलून आलेला आहे. आता या ठिकाणी सुरुवातीला आपण तेल चांगलं गरम करून घेतल्यानंतर गॅस नंतर मीडियम करायचा आणि मीडियम गॅसवर हे वडे आपल्याला छान असे खमंग खुसखुशीत कुरकुरीत वरून तळून घ्यायचे आहेत. तर छान असा गोल्डन कलर आलेला आहे खालून. वडे पळ पलटून घेऊया दोन्ही बाजूंनी छान गोल्डन कलर येईपर्यंत वडे तळून घेऊ. बघा, अगदी मस्त फुलून आलेले आहेत वडे.
गोल्डन कलर आलेला आहे वड्यांना. वडे बाहेर काढून घेऊया तेलातनं. आणि अजिबात हे वडे तेल पित नाही, अगदी छान, बिलकुल पण तेलकट न होता वडे तयार होतात. बराचसा गोल्डन कलर आलेला आहे, काढून घेऊ वडे. अशाच पद्धतीने सर्व वडे आपण तयार करणार आहोत. सर्व वडे या ठिकाणी काढून झाल्यानंतर पुन्हा एकदा मी तुम्हाला वडे कसे तयार करायचे ते सांगते. तर बघा, पाण्यातनं झाऱ्या काढून घेतला, थोडं तेल लावलं आणि पुन्हा पाण्यामध्ये हात बुडवून घ्यायचा, ओला करून घ्यायचा आणि पीठ घ्यायचं आणि ते झाऱ्यावर टाकायचं. झाऱ्यावर टाकल्यानंतर छान त्याला एक आकार द्यायचा गोल आणि मध्ये एक छिद्र करायचं आहे आणि तेलामध्ये वडा सोडून घ्यायचा आहे. छिद्र करताना देखील पाण्यात बोट बुडवायचा, म्हणजे छान असं व्यवस्थित छिद्र पडतं वड्याला. तर या ठिकाणी वडा तयार झालेला आहे. हा वडा आता आपण तेलात सोडणार आहोत. तर तेलात सोडताना झाऱ्या उलटा करायचा किंवा तुम्ही थोडंसं कढईला ठोकलात तर बिलकुल पण वेळ लागत नाही, लगेच वडा तेलामध्ये पडतो. हे बघा अशा पद्धतीने. तर दुसरे वडे देखील मी तुम्हाला तेलामध्ये टाकून दाखवलेले आहेत. नक्की ही पद्धत वापरून पहा, झटपट वडे तयार होतील, छान गोल आकारात वडे तयार होतील आणि मस्त फुलून देखील येतील. तर दुसरे वडे देखील तळून घेतलेले आहेत. हे वडे देखील आता आपण काढून घेऊया. छान खमंग खुसखुशीत वरून कुरकुरीत असे या ठिकाणी आपले उडदाच्या डाळीचे वडे तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितली त्याबद्दल धन्यवाद.